रामकृष्ण हरी. आज आहे आमच्या घरी भाऊबीज आणि आता आम्ही आज भाऊबीजेला. पहिला आलो आम्ही बागात. बागात म्हणजे आमच्या मोठ्या बहिणीच्या इथे, आमच्या दिदीच्या इथे. त्यांचा मस्त छान सुंदर घर बागेत आहे. माझ्या जोडीला शिवम आणि दिशा आली होती. बघतो तो काही तर सगळी जण होती, धना, दीपकदादा, ज्ञानेश्वरभाई, कनिष्का. आणि यांना पहिलाच येऊन थंडा वगैरे दिला होता आणि फराळसुद्धा दिला होता. आणि यांचं सगळं झालं. दिदी आमची मग प्रशाली म्हणून थंडा आणला. मी काय थंडा पित नाही म्हणून त्यामुळे घेतला नाही. चकलीवर ताव मार मार मारला, मस्त पटपट पटपट चकली खाल्ली. कनिष्का हसत होती. चिवडा विवडा खाल्ला. तेवढ्या दिदीने तिकडे बसायची तयारी आपल्याला केली. कशासाठी? जेवायसाठी नाही हो, भाऊबीज करायला. म्हणून आम्ही पटापट चौघेजण जाऊन बसलो. दिदीने एकेकाला टिळा लावला, आरत्या वगैरे केल्या आणि आमची भाऊबीज सुरुवात झाली. रामकृष्ण हरी. खाली आणि पटकन मिठाई खाली, याच्या तोंडात भरवली, याच्या पण तोंडात, माझ्या तर अख्खीच भरत होती, पण मी नको, बस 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 झाली. सगळ्यांनी आता पाया पडलं आणि दिदीला प्रत्येकाने ताटात पैसे वगैरे टाकले आणि सगळ्यांनी नंतर फोटोसाठी सगळे प्रत्येकजण उभे राहिले. पहिला धनाचा नंबर. भाई बोलतो माझा पण फोटो करा, मला पण फोटो करायचा आहे. दिदीने आम्हाला टी शर्ट आणला होतं, टी शर्ट भारी होतं. आम्हाला वाटलं पिशवीत काहीतरी वेगळा दिला काय. नंतर पिशवी उघडून बोलली याला पण टी शर्ट होता फसला. याला वाटलं मला काहीतरी मोठा दिला हो तिशी पिशवी, म्हणून पिशवी उघडून बघते. दिदीला पण दिदीने म्हणा टी शर्ट मस्त दिला आहे, कलर पण भारी वाटतंय. असं सगळ्यांचं फोटो बिटो काढून झालं आणि आम्ही सगळ्यांनी पुन्हा ग्रुप फोटो एक काढला. ह्यो आमचा दीपक दादा हो फोटो काढता राहिला होता म्हणून माझा पण फोटो करा. ग्रुप फोटो काढला. नंतर आम्ही जेवलो. तेवढ्या आव्याची पोर पोर काय भारी दिसत होती. जेवलो आणि गाडीवर बसलो. जेवताना व्हिडिओ काढली नाही. दिशा शिवम बसला आणि श्रेयस मागून व्हिडिओ काढत होता. चौघेजण गाडीवर बसलो आणि गावात पुन्हा निघालो. गावात आमच्या अश्विन ताई आहे ना, तिच्या घरी जायला निघालो होतो. ह्या आमचा गावचा रस्ता. आलो गावात आपण. शंकराचा मंदिर पालट केला आणि बघतो तर काय गावात नुसत्या गाड्याच गाड्या, भाऊबीज ना हो, रस्त्यावर गाड्या ठेवायला जागा नव्हती. हा छत्रपती शिवाजी महाराज की जय. आणि हा किल्ला तुषार पाटील यांनी सुंदर असा किल्ला बनवलेला आहे, बघाच तुम्ही येऊन गावात. आणि पुढे आलो आणि आता आपण अश्विन ताईच्या घरी आलो. बघतो तर काय गा दारात नुसती पोरच पोरं होती. अरे वा, घर तर नुसता पोरांनीच भरला होता. आणि मग गेलो गेला फुगली नाचत होती ही आमची अश्विन ताई. हा बा, अरे रे रे आले वाटते हे पण माझ्या मागून सगळे चालत चालत पुढे आले आणि सगळेजण येऊन बसले. आपली व्हिडिओ अजून खूप स बाकी आहे, तोपर्यंत तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. प्लीज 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 सबस्क्राईब करा, प्लीज सबस्क्राईब करा व्हिडिओ आपली सबस्क्राईब करा.
किचनमध्ये.
मस्त भाजी वरण बनवला होता आणि करिश्मा सगळी सोय करत होती. तिने मस्त चकल्या, करंजा, अनारसे आणले आणि थंडा पण आणला होता. मी अनारशांना दोन तीन तास ताव मारला. पोऱ्या बोलता मला ब्लॉगमध्ये घेऊ नको. अनन्या मस्त सगळ्यांची सोय करत होती, कारण आमच्या अश्विन ताई लागला होता चौथा गुरु, त्यामुळे ती काही येत जवळ नव्हती. नंतर करिश्माने आम्हाला आरतीची तयारी केली. पहिला धना बसला, धनाने भाऊबीज केली, नंतर भाई, बाईने पण भाऊबीज केली. नंतर बोलून माझा नंबर लागेल तर नाही, माझा नंबर लावून देतील.
मी पिशव्या गोला करता करता पटकन येऊन दीपक दादा बसला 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 तो बसला. आणि नंतर शेवटचा नंबर माझा. मी लहान आहे सगळ्या, त्यामुळे मला शेवटच ठेवतात. अशी आम्ही सगळे भाऊबीज केली. करिश्माने मस्त आरती वगैरे केली आणि नंतर तिला पण मी मस्त भेटलो भेटलो तिलासुद्धा साडी गिफ्ट केली, पैसे दिले आरतीत आणि झालो या. आणि तिच्यानंतर पाया पडलो. तर या पोरी बोलतात मामा आमचे पण पाया पडा. तर भाच्यांच्या पाया पडायच लागतं म्हणून जबरदस्ती पाया पडलो. आणि नंतर यांचीसुद्धा भाऊबीज चालली, राकेश आणि आनंद यांची भाऊबीज चालली. बरं आता कधी जेवायला येतील तर बघतो तर काय करिश्माने जेवण वाढलं आणि आम्ही जेवलो. ही पोरं नुसती मस्ती करत होती मग ब्लॉगमध्ये येण्यासाठी. आणि नंतर आम्ही निघालो घरी. यांचा कुणीत काय चालला आहे तर बघतो तर काय करिश्माने सुद्धा शर्ट आणले होते आणि शर्टांचे कलर एकशे एक होते. ते शर्ट वगैरे घेतले आणि मी पोचलो खरोशीला. खरोशीला मीनाताईकडं भाऊबीज केली, तिला भेटलो. तिथे जास्त वेळ नव्हता म्हणून पटकन घाईघाईत पुन्हा घरी यायला निघालो. घरी आलो तर ह्यांची तयारी झाली होती खरोशी दादरला जायला, म्हणून दादरला रिक्षात बसलो आणि आम्ही पोचलो. पोचत पोचत गेलो दादरला. हे गाडीत पोरं लय मस्ती होती. शंकराचं मंदिर पुन्हा बोला ओम नमः शिवाय. आणि रस्त्यामध्ये चाललो. मला वाटला होता हा रव्यावरनं जाईल, पण हा नाही. आणि रस्ता बदलला आणि हा वशिनीवरनं निघाला. वशिनीवरनं जाता जाता खूप वेळ गेला, पण रस्त्याला खूपच गाड्या होत्या आणि वेळ होता. मध्ये एक पॅसेंजर भेटला, त्याला घेतला साईवर. ह्याला वाटला मला पन्नास एक रुपये भेटतील, पण त्या पॅसेंजरने फक्त वीसच रुपये दिले हो. आणि आम्ही पुढे निघालो. मस्त ऊन पडला होता तरी पण क्लायमेट एक नंबर होता. सगळीकडे लोक कापणी झोडणी चालू होती. पाऊस काही येईल असा वाटत नव्हता, मस्त ऊन चकचकीत पडला होता. आणि सगळा दिघाटी केलवणा आर पार करीत केलवण्याला ही लोकांची गर्दी. गाव मोठा आहे हो, त्यामुळे त्या गावात गर्दी काय माणसाच माणसा. असा करत करत आम्ही पोचलो केलवण्याची कमानी. लय लोक त्या गावात आणि भाऊबीज म्हणजे काय जास्तच लोक, गाड्याच गाड्या गा रस्त्यावर होत्या. असं करत करत आम्ही आता वशेणीला पोचलो. नाही अजून पोचलो नाही, थांबा थोड्याच वेळात पोचलो, कारण रस्ता पण तेवढा लांबच आहे. हे पोरांची नुसती भांडणं चालू होती ना, हसत होते. काय हसत होते काय माहिती. गौरव जरा टेन्शनमध्ये होता, का होता माहिती नाही. केलवण्याला लोकांची कापणी झोडणी चालू होती, तशीच वशेणीला सुद्धा होती. रस्त्याला लय लोकं झोडत होती आणि मस्त पास कापणी त्यांची झाली होती. पाऊस काय येत नव्हता आणि क्लायमेट वरती एक नंबर दिसत होता. आणि क्लायमेट बघत बघतच आम्ही चाललो होतो. मोठी खारी, याला दादर अशी पेण तालुक्यात खारी बोलतात. जिथं मोठी मोठी शेतं आहेत त्याला खारी बोलतात. आणि त्या खारीने आम्ही चाललो होतो, कारण दादरगावसुद्धा खारीनेच आहे. वरती एकदम आकाश एकदम भारीच वाटत होता, म्हणजे कापसासारखं ढग. आणि वशींचा पूल, वशींच्या पुलाने लोकांनी लय घाण केलेली आहे. दारव्हा पिऊन पिऊन सगळी वाट लावली पुलाची. पण फोटो काढायला एक नंबर आहे संध्याकाळचा. असं करत करत आम्ही आता दादर गावात जवळपास पोचणार होतो आणि पोचलो दादर गावात. ही दादर गावची बेडी.
वरती आकाश. आणि हा आता आहे आमचा दादर गाव, आमच्या मामाचा गाव पण आहे यो. याच गावात आमची बहिणीच दिलेली आहे, याच गावात आमची मावशीच आहे. म्हणजे सगळी नातेवाईक आहेत आज याच गावात आहेत. भरला यो गाव नुसता आमच्या नातेवाईकानंच. गाडी लावली, गेल्या गेल्या भांडीवाल्यांच्या दुकान. आता काय करू, आईला भांडी आधीच आणली होती, नाही तर घेतली असती तिच्याकडनं. पोरा गेल्या गेल्या कम्प्युटर, आमचा बच्चू, बच्चूची कम्प्युटर गेली. जिजा झोपली होती, बरं झोपू दे नंतर उठू. ताईने सुद्धा एकदम फ-, फरसा बिरसा हाणला ना खाल्ला तो. पोरा काय कम्प्युटर हलत नव्हती, बच्चू काय उठत नव्हता. दमलो मी बोलता बोलता, तरी पण बोलेलच अजून. का ताईकडं मस्त खाल्ला. ताई संच्या गावात सुद्धा गाव मोठा आहे दादर गाव, तिथं पुन्हा माणसाची गर्दी. बाहेर बोलायचं फुल असा पेनला कसा वाटते तसा वाटत होता. नंतर किल्ला बिल्ला त्याही मस्त करताना ताईने रांगोळी कंप्लीट केली आणि नंतर आमची आरती करायला घेतली. जी तोपर्यंत आरती करता करता आम्ही जिजाला उठवली. जिजा का उठत होती, जिजाला इकडनं तिकडनं हलवून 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 उठवली पोराई. शेवटी मारून कुठून तिला उठवली. चल तुला कपडा हाणलन कपडा हाणलन करून नवीन कपडा हाणून करून जिजा का कशी बशी उठली आणि शेवटी आईशी जाऊन करीवर बसली. अरे उठ जिजा उठ, जिजा उठ, जिजा उठ. जिजा काय उठ नाही. शेवटी शिवमने कशी तिला उठवली आणि नंतर मग जिजा आईशी बघ आली करीवर जाऊन बसली. कर बाय आरती, कर बाय आरती, बाय काय आरती करीच नाही. शेवटी ताईने घेतली आरती करायला, आपल्या मधल्या भायाला आरती केली, नंतर मला केली आरती, त्याने पण साडी दिली. आता मी बसलो, मला पण आरती बिरती केली आणि नंतर मी पण आरती ओवाळणी टाकली. आणि बोलतो आता पोरांची भाऊबीज, पोरांची भाऊबीज म्हटलं एका दुसऱ्याची असेल काय. मला पण टी शर्ट दिला हो, टी शर्ट लई जमलं नाही यावर्षी. या आमचा मितू, मितूची भाभी तर मितू नुसता सारखा सारखा देव होता, त्याला झालं तर कधी मी दिला टी शर्ट देतोय. शेवटी त्यांनी टी शर्ट दिला, साखर बिकर खाली आणि जिजाच्या पाया पडला. जिजा खुश झाली टी शर्ट भेटल्यावर. बसलं फोटो काढत. निकिता वहिनी आल्या आणि कैलास पण आला तोपर्यंत. नंतर शिवमची भाऊबीज चालू झाली. जिजाला लय नंबर लागला होतो भाऊबीजला. पटापट जिजानी पण ओवाळणी करून घेतल्या. शिवमला साखर दिली, कारण शिवम तिचा आवडीचा भाऊच आहे हो, बाकी कोण आवडत नाही तिला. शिव शिवम पण मस्त पाया बिया पडला आणि जिजा बाहेर आली. गौरवला आरती करतच नव्हती, जबरदस्ती आरती केली, कारण गौरव आणि तिचा काय पटत नाही. तरी पण ताईने सांगला, मग सगळा ताईनेच केला, तिने काही केलाच नाही, कारण तिला तो आवरच नाही. नंतर पुन्हा इकडं बघतोय तर यांची पुन्हा भाऊबीज चालू झाली. कैलास बसला भाऊबीजेला. पुन्हा ताईला एक साडी भेटली. ताईची पण लई मजा आहे, साड्या साड्या काहीतरी सात का सात की आठ साड्या तिला पण भेटतात. आणि नंतर आम्ही निघलो घरी यायला, कारण पाऊस तोपर्यंत पाऊस वाटला नव्हता पाऊस येईल, पण इकडं पावसाने आबाल दाटून आला होता, म्हणून आम्ही पण घाईघाईत घरी निघलो. आणि बघतो तर काय, वशींचे पुला येईपर्यंत अंधारच पडला हो एकदम, आणि वारा येऊ सुटला होता का सोसाट्याचा. सगळी लोकं घाबरली होती. बघते तर काय, रस्त्यावरची सगळी लोकं गायबच झाली एकदम भूतासारखी, कारण वाराच आणि पाऊसच तेवढा येणार होता. मग शेतावर असलेली माणसं सगळी पळून गेली. वाजले जास्त नव्हते हो, जेमतेम सहा वाजले होते, तरी पण लोकं गायब झाली होती सगळी. आम्ही पण त्या अंधाराला आलटीन पालटीन करून पुढं आलो, मीटरप्रमाणे पैसे द्या असा भाईने गाडीने लिहिलेला आहे, त्यामुळे कोण जर बसला रिक्षा तर मीटरप्रमाणे पैसे द्या. तसा मीटरप्रमाणे पैसे काही घे नाही, तो जास्तच घेते. आणि बघते ते काय रस्त्याला गाड्या गाड्या लागल्या होत्या आणि गाड्यांची सगळी धावाधाव चालू होती, माणसांची पलापल चालू होती, कारण पाऊस मोठा येणार होता. वाटला नव्हता पाऊस येईल, पण तो आलाच वाटतं. पुढं केवशीनी पार केली आणि केलवण्याला पोचेपर्यंत पावसाने सुरुवात केली आणि आम्ही रिक्षात भिजलो. कसा तरी विजांचा कडकडाट आणि घरी पोचलो आणि बारकी बहिणीची माझी भाऊबीज झाली. आणि इथं पोरांची भाऊबीज चालू झाली. आता आता पोराची पहिला बसला श्रेय, दिशाला लय भाऊस आहेत, ते बघा तुम्ही किती मजा करेन, तिचे कपडे भेटतील. ऋषी आमच्या मध्ये मध्ये नसत होतात. अब आता श्रेयस पाया पडला म्हणून ऋषी पाया पडला, ऋषी पाया पडला पडता उभराच पडला पाया तिचे. दिशाची मज्जा, काय तर खावायला भेटला वाटतं. नंतर बसला गौरव, गौरवला पण आरती बिरती केली. या बा मी तुझं आमच्यामध्येच काहीतरी जोकरासारखं काही काम असतं. आरती केली आणि गौरवसुद्धा, गौरवने काय हाणलं काय माहिती तिला, हाणलं काहीतरी स्काय ब्लू कलरचा हाणलाय, दिलं तेच कपडे दिलं. पटकन शिवम पण जाऊन पाठावर बसला. आता गौरवने आणि शिवमने काहीतरी हाणलं असा असा वाटला होता, पण शिवमने काय हाणलाय बघू, तर शिवमने पण तेच कपडे दिले. अरे फसवली हिला, फसवली, दिशाला पण फसवली. आणि नंतर ऋषी बसला भाऊबीजला. ऋषीने तर काय हाणलेलं नाही हो, बापूस लय चिंगूस ऋषीचा, पण तो पण त्याला आरती तिने केली. नंतर बसला बच्चू, बच्चू नाही आपला यो नाव काय याचा मितू. नंतर मितूनी पण टी शर्ट आणला. मितू मस्त शहाणा पोऱ्या कधी कधी वाटते, पण कधी कधी लय दामरट वागते. असे प्रकार त्याने अरे अरे उभरा पडशील उभरा पडशील, त्याने पण कपडे अरे ते पिशवीशीच पडलं. अरे देवा, मस्त फोटो बिटू काढलं आणि एकमेकांच्या कपड्यांवरची पुन्हा भांडणं झाल्या. असे पाहिजे. आता आम्ही चाललो गावात जयश्री पाहिजे, जयश्री भोंडकर शाळेवरच्या आमच्या बाई, मदतीने हो सरकारी नोकरी आहे त्यांची. असं करता करता बघता बघता आमचा ग्रुप पुन्हा संध्याकाळी जमा झाला. न बघता बघता आम्ही दहा जण झालो आणि निघलो जयश्री भोंडकरच्या घरी. घराजवळ पोचलो. हे बघा सगळी फटफट फटफट, कारण जेवायला आली ना सगळी, जेवासाठी आली. मी पण आलो आणि बघतो तर काय पूजाने मस्त अशी सुंदर रांगोळी काढली होती. रांगोळी पहिली बघितली आणि घरात, आणि आद्विक रडत होता, कारण आद्विकला अभ्यास करायला सांगितला होता आणि त्याला माहिती होती मामासा येणार आहेत म्हणून तो रडत होता का मामासा सोबत. ही आमची जयाबाई, ही बघा सगळे हिने सगळ्यांना गुलाबजाम आणलं आणि सगळ्यांनी गुलाबजाम एका ह्याच्यात खाऊन टाकलं. गुलाबजाम येता येता दिदीने आमच्या मस्त एका ह्याच्यात करंजा आणले, एका काजू बदाम पिस्ता आणले. मी तोपर्यंत घरात पोचलो आणि तुम्हाला सगळ्यांना घर दाखवतोच. आणि ही काजू बदामाच्या डिशवर पुन्हा ही तावं सगळ्या मारला. अरे ते करंजा बघा काय नाही, याई सगळ्या ही एका मिनिटात ती डिश खाली केली आणि करंजाची डिश तशीच ठेवली. मग शेवटी काय करू आता, कोणतरी करंजा खायला पाहिजे म्हणून मीच बसलो घेऊन खायला. आणि बिचारा एक टाइम कसा तरी एक दोन करंजा खाल्या आणि संपवल्या. आणि याई सगळे काजू बदाम पिस्ता खाला. वरती मला हसून दाखवत होती, मी आपला खातोय का तर भूक पण लागली होती, दिवसभर काही नीट खायला सुद्धा भेटला नव्हता धावपळीमध्ये. आणि आपला गप बसलो, गप एकदम गप बसलो शांत. यांना सगळ्यांना भुका लागल्या होत्या, मना पण भूक लागली होती, तर हिने आणल्या आरती. आता बोलू चला बसूया चौघजण आपण आरतीला.
म्हणून चौघजण बसलो. बोलता आरती करायची, बोलू करा, उभी राहा सगळ्यांनी करा आरती. इमिनी हाणली साडी, सगळ्या बनशी सेमच साडी आणली नो, कुठला वेगळी वेगळी हाणली नाही. बाईनी मस्त आरती बिरती केली, बर्फी हाणली होती, बर्फी भरवी होती, खातोय आपला. दीपक दादा बघ, यो शिवम नुसता मधी मधी धावा होता, पण त्याला काय माहिती मी फास्टमध्ये ब्लॉग बनवणार आहे यावेळी, बोलून नाही बनवणार तो. अशी बघ याला झाली एक गोराडाची, सगळ्यांना लगेच पाया पडायची सुरुवात, म्हणजे सारी देवाला मोकलं, सारी बिरी दिली, फोटो बिटो काढलं. बरं मना पण घ्या फोटो करायला घेतला, मी पण फोटो काढला, सगळ्याही फोटो काढलं. आणि आता बोलते ग्रुप फोटो काढू म्हणून व्हिडिओ पण काढले आणि ग्रुप फोटो पण काढले. बघ आलं सगळं बोलल्यावर लगेच धावत धावत येताना फोटो काढायला आणि व्हिडिओ करायला. आता ब्लॉग मिस नाही ही जावाला बसली पंगत. पूजाने मस्त सगळ्यांची सोय केली होती, पनीरची भाजी, हरभऱ्या पुऱ्या बनवल्या होत्या, श्रीखंड बनवला होता, असा सगळा तिने बेत मस्त केला होता. आता पाऊस लय जोराचा लागला, आता आम्ही चाललो घरी, कारण पाऊस लयच पडतोय, त्यामुळे आता इथं ब्लॉग संपवतोय. आणि आपली भाऊबीज झाली कंप्लीट. आमची भाऊबीज तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा, शेअर करा, फॉलो करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. रामकृष्ण हरी.